तुमच्याकडे पण बघा अशी साधी शिलाई मशीन आहे का जी फुल सेटल आणि हाफ सेटलमध्ये बसते, पण आपल्याला या मशीनवर पिको कसा करायचा ते मी आज दाखवणार आहे. तर बघा हा माझ्याकडे एक फूट आहे, तर हा आपला जो साधा मशीन असतो त्याला व्यवस्थित बसतो. तर त्याच्यातूनच आपण पिको पिको कसा करायचा साडीला ते आपण बघणार आहोत. तर अगोदर बघा साडी जी आहे ती ब्लाऊज पीस वगैरे कट करून अशी सरळ एका रेषेत आपल्याला कट करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला यायचं आहे या मशीनवरती. तर बघा ही माझ्याकडे साधीच मशीन आहे, अरुणची फुल सेटलची आहे आणि मी त्याला हा फक्त एक जो दाब भेटतो तो घेतलेला आहे. हा दीडशे रुपयाला दाब तुम्हाला भेटून जाईल पिकोचा दाब म्हणून. तर आता आपण याला कसं शिवा शिवायचं म्हणजे साध्या मशीनवरच ते बघूया. तर अगोदर काय करायचं, आपण जो अगोदरचा शिलाईचा जो नॉर्मल शिलाईचा जो दाब असतो तो फक्त आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि हा जो दाब आहे हा काढून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण जो हा पिकोचा दाब घेतलेला आहे तो आपल्याला इथं लावून घ्यायचा आहे. तर ही प्रोसेस एकदम सोपी आहे आणि एकदम म्हणजे बारीक आपला जो पिको आलेला असतो करून, म्हणजे नॉर्मल शिलाईच बसते पण एकदम बारीक अशी आपण जी हाताने करतो नॉर्मल फूटने त्याच्यापेक्षा एकदम बारीक अशी ही शिलाई व्यवस्थित बसली जाते आणि पिको केल्यागतच हा नॉर्मल फूटसारखा आपल्याला हा पिको केल्यागतच वाटतो या फूटने. तर हा फूट आपल्याला दीडशे ते दोनशे रुपयाला कुठेही सहज भेटून जाईल. तर बघा मी दोरा जो आपण साध्या मशीनला वळतो त्याच पद्धतीने वळून घेतलेला आहे आणि याच्यातून दाखवल्याप्रमाणे बघा आपल्याला पाठीमागे टाकून घ्यायचा आहे. तर इथं बघा मी अगोदर तुम्हाला साध्या साडीवर पिको कसा करायचा ते दाखवते. तर बघा थोडासा कपडा जो आहे तो पुढे सोडून मग आपल्याला बघा इथं स्टार्ट हे करायचं आहे. तर हे जरासं आपण पाठीमागून खेचायचं आणि पुढून जे आहे ते वरच्या बाजूने असं दाखवल्याप्रमाणे बघा व्यवस्थित असं हे धरून घ्यायचं आहे. थोडंसं दुमडायचं आणि वरच्या बाजूने वरच्या बाजूला उभं करायचं ते कापड आणि पाठीमागील बाजूने जरासं खेचायचं, म्हणजे तो जो कपडा आहे तो पुढे व्यवस्थित असा सरकला जातो. तर दाखवल्याप्रमाणे तुम्ही व्यवस्थित असं जर केलं ना तर तुमचा जो पिको आहे ना तो एकदम व्यवस्थितच येणार आहे. आपल्याला काय करायचं आहे, थोडासा कपडा जो आहे तो दुमडायचा आहे, वरच्या बाजूने पकडायचा आहे आणि पाठच्या बाजूने बाजू बाजूने जरासा असा खेचायचा आहे. तर या पद्धतीने बघा इथं आपण हा जो पिको आहे तो करून घेणार आहोत. तर तुम्हाला सुद्धा या पद्धतीनेच पिको करायचा असेल तर तुम्ही सुद्धा असा हा जो दाब आहे तो तुम्ही एकदा नक्की विकत घ्या, कारण आपल्याला आपण साडीचे ड्रेस जे शिवतो त्याला सुद्धा पिको करावाच लागतो आणि जर नॉर्मल फुटने जर हा पिको केला तर खूप असा म्हणजे मोठा आला, आला जातो आपल्याकडून. पण याने आहे ना याने एकदम बारीक एकदम म्हणजे पिको केल्यागतच आपल्याला ही जी शिलाई आहे ती व्यवस्थित बसली जाते.
तर बघा इथं मी साडीची एक बाजू जी आहे तर ती इथं मी पूर्ण अशी ही मारून घेतलेली आहे. तर इथं बघा हा पिको मी तुम्हाला दाखवत आहे किती लहान असा बारीक आपली जी शिलाई आहे ती आलेली आहे आणि समोरील भाग जो उरलेला असतो तो आपण नॉर्मल करतो त्या पद्धतीने करू शकतो. तर इथं बघा मी तुम्हाला तो वेगळ्या दोऱ्याने मारून दाखवलेला आहे पिको. आता हा मी साडीला मॅचिंगच असा हा दोरा घेतलेला आहे आणि याला मी पिको करत आहे. तर जो आपण वेगळा दोरा घेतला तर तो दोऱ्या दोऱ्याने आपल्याला ओळखून तर येतं की याला आपण शिलाई मारलेली आहे, पण जर मॅचिंगचा दोरा वापरला तर आपल्या आपली जी शिलाई आहे ती पिकोसारखीच सेम दिसली जाते आणि कोणाला ओळखूसुद्धा येत नाही की आपण याला शिलाई नॉर्मल मारलेली आहे म्हणून. तर या पद्धतीने बघा मी मॅचिंग दोरा वापरून यासुद्धा साडीला पिको करून घेणार आहे. तर इथं बघा आता इथं पूर्ण जी शिलाई आहे ती आपण इथं मारून घेतलेली आहे. थोडंसं इथं पुढं मागं करायचं आणि बाहेर काढून घ्यायची. तर दाखवल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा असा पिको करू शकता. तर इथं बघा हा आपला जो पिको आहे तो एकदम व्यवस्थित असा एकदम बारीक असा आलेला आहे, बघू शकता, आणि कुठं ओळखूनही येत नाही की आपण याला शिलाई मारलेली आहे म्हणून. आता आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा याच पद्धतीने पिको मारून घ्यायचा आहे. जी वरच्या बाजूला बघा थोडंसं उरतं आपलं, म्हणजे जे अगोदर घातलेलं असतं, तर ते बघा अशा पद्धतीने नॉर्मलच आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने इथं सुद्धा आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर या पद्धतीने बघा इथं ही शिलाई मारून आपली झालेली आहे. तर बघा दुसऱ्या बाजूने सुद्धा मी शिलाई मारलेली आहे. तुम्हाला जवळून अगदी दाखवते मी कितीही बारीक अशी शिलाई आपली आलेली आहे आणि कुठे ओळखू सुद्धा येत नाही की याला आपण पिको केलेला आहे म्हणून. पिको शिलाई मारलेली आहे नॉर्मल, असं कुठंही ओळखून येत नाही. तर बघू शकता तुम्ही, अगदी जवळून मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हीसुद्धा असा जो फूट आहे तो नक्की एकदा घेऊन अशा पद्धतीने शिलाई मारून बघा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर दोन्हीही साड्यांना मी इथं नॉर्मल पद्धतीने शिलाई मारलेली आहे, पण ही जी नॉर्मल शिलाई आहे ती एकदम पिकोसारखीच व्यवस्थित बसलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, मी जवळून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.